ठीक आहे.
ए ह्या घे ह्या घे.
आई शपथ, सिक्स.
आउट आउट आहे. Out out out.
छातीवर घेऊन अडवतो.
लय शहाणा. वाह क्या बात है. माराय दिलास बाकी.
असंच असंच लगेच आउट. Helicopter shot.
मित्रांनो, आम्ही लोक जरा ओरम खेळतोय, जुन्या आठवणींना नवीनपणा देतोय. चला ओरम खेळतात सर्व पोरं तिथे, चला जाऊया.
जा जा.
सिक्स.
हे तू मारायला तर चुकी करतोय चिडी काय. ए रम्या
काय नाही ते नाही ते
आउट आहे. आता स्टंपला लागलाय, स्टंपला लागलाय. इकडे इकडे
मला टाकायचं नाही अजून.
ए गोली या साईडला या,
टप्पू आउट, एक टप्पू आउट.
गोली या साईडला या, विकेटी. मित्रांनो, इथे गोलू करतो विकेटी. त्याची बॉलिंग बघून तुम्ही समजला तर साला कोणत्या लेवलचा प्लेअर आहे. आता बॉलिंग करताय स्वरूप चव्हाण. आम्ही लोक असंच मस्तीमध्ये खेळत होतो, मग मस्ती मस्तीमध्ये सर्वजणच जमा झाले खेळायला. मुलं आजचा शेवटचा दिवस आहे तर जरा मस्ती मजाक होऊ दे. आणि अशा प्रकारे बॉल तिथे
घराचा आणि तुझा घराचा आणि तुझा विषयच नाही काढला. मी विषय कसला काढला?
आता स्वरूप चव्हाण जात आहेत बॉलिंग करायला. मजबूत अशी बॉलिंग आणि दांडी गोल.
गोली यार हट.
चार टप्पी
सुटले ते हातात.
इकडे फेक आधी बॉल फेक.
चार टप्पी पण नाही पकडलाय त्याने.
हा बॉल फेक आधी. आपण कर्नाटका तसंच तिथं फेकता.
आज काय स्वरूप चव्हाण ऐकत नाहीत.
आता बघा pass देतो आणि स्लो
One side bowling.
गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी.
टाकतो.
नाही बोलला तरी वीस वर्षानंतर परत आम्ही खेळत आहेत.
आउट आहे, डायरेक्ट गेला मांडवावर.
मिनिमम आम्हाला पंधरा ते वीस वर्ष झाले असेल हे असे खेळून. असं दादा वीस वर्ष झाले असेल ना आम्हाला.
हा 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 आई बाळा झाला आउट करूया.
वीस वर्षानंतर आम्ही तेवढे कमीत कमी आम्ही चार ते पंधरा पंधरा ते वीस वर्ष झाले असेल.
पंधरा वर्ष पंधरा वर्ष जास्त पण नको शाळक्या मारू. पंधरा वर्ष. हा
तर सात आठ वर्षच होतो आपण.
ए दादा स्टंप दाखव, चिडतोस तू.
मग त्यावेळी पंधरा ते वीस वर्ष झाले असते आम्हाला हे असे खेळून. तेव्हा खूप छोटे होतो आम्ही, आठ नऊ वर्षाचे असे होतो आम्ही.
पुढे येऊ नको, पुढे येतोय.
फेकून टाकत होतं रे एकदा, चुकला.
अरे फेकून कर.
रम्याला शिकू,
मित्रांनो, नि- निरेवाडीचा फेकी बॉलर स्वरूप चव्हाण.
पायात पायात
मी रम्याला शिकव. त्याला मॅच नाही खेळायची, टाइमपास होतो. ते फोडला, काय फोडला त्याला?
आव! ते ह्या
सगळा शितोड केला त्याने.
टिपूच नाही आहे.
कॅच.
याच्या हातात बॉल.
दीड
थांब.
तू आउटच करू शकत नाही. हा, तू तू
आता पिंट्या पवार
कसं स्लो येत
हा तू पण हा नाही करणार.
काय ऐकत नाही, रागाने डायरेक्ट.
आता चिडला बघा पिंट्या, पिंट्या चिडला बघा, रागवून टाकला. ए रम्याला शेकला बॉल.
अरे यार
असं ज- ज- जागेवर नाही जमत.
ए रम्या बसून काय तू काय फडफुड उभा
छातीवर घेऊन अडवतो.
लय शहाणा.
रमेशला शिकवता शिकवता
मित्रांनो, आता बॉल टाकलेला आहे आणि आऊट आहे.
रमीला शिकवला नाही आहे. अशा तऱ्हेचे रमेशला शिकवता शिकवता रमीला शिकवला नाही आहे.
बॉल प्रेक्षक वर्गामध्ये गेल्याबद्दल माफी चाहतो.
आम्ही मागतोय माफी. रीड
दंड रुपये एक हजार.
ए रम्या तू किप किपिंग कर ना, किपिंग
स्टंप लाव, एक स्टंप लाव.
कट कर मध्ये.
या फिरत नाही ना रे बॉल, फिरला पाहिजे. नाही स्टंप लाव ना, आउट नाही करणार तू.
इकडे दाखवतो, फिरव फिरवताना दाखवतो.
बॅट आहे, चुकला बॉल.
मित्रांनो, मी इथे फिल्डिंगला आहे, बघू शकता स्वरूप चव्हाण बॉलिंग करतोय.
कर कर तिकडनं कर.
व्हिडिओ चालू ठेवा, मी नंतर एक इंटरव्ह्यू घेऊया पेंगड्याची. कट लागली पाहिजे, कट लागली पाहिजे.
डॉट.
आउट आता आउट आहे, डायरेक्ट उचललेला बाबा, नियमाच्या बाहेर गेलाय.
काय कुठे पकडले आहे? माझ्या मागे शिकवतो. नवीन स्टाईल.
तिथे बघा बॅट्समन
अरे काय जाता भैया?
तसा काही मोठा बुमरा हाय रेड्या घेत.
मोहम्मद सिराज,
ए अर्शदीप, Arshdeep.
Andre Russell.
Catch out आहे.
धरे.
अरे एक बॉल दे, एक बॉल
अरे किती बॉल टाकले,
पाच तरी होऊ दे. अरे ते गोलू तू मारा देशील.
आई शपथ.
कंटाळा आला.
थर्ड अंपायरचे काम करणारे आमचे मंजुलीताई पाटील, खास मोसम वरून आम्ही तामाण्यामध्ये बोलवलेलं आहे.
मित्रांनो इथे बॉलिंगसाठी धडपडतायत.
थोड्या वेळाने मंजिरीताई पाटील यांच्या पण आपण इंटरव्ह्यू घेऊ शकतो. त्यांचा काय, हा मंजिरीताई गुरव.
पाटील नाही गुरव.
Six six.
घे चल सिक्स टाक.
तोंडात देऊन टाका सांगत
नो
अभि खेळ मारू सांग तू.
आपण इकडे
इथं.
स्ट्रेट सीधा असा गेला पाहिजे, सीधा ब्राह्मणदेव मंदिरात. आई शपथ, गेला बॉल.
रिव्हर्स शॉट मारला आहे.
जा नाही आता अडचणीत टाकला.
मित्रांनो आता वाटत नाही भेटेल बॉल.
मंजिरी गुरवचा इंटरव्ह्यू घेऊया. मंजिरी काय बोल असं नाही, असं काय बोल माहिती का? मला खूप बरं वाटलं की एवढ्या खूप वर्षांनी एवढे खेळतायत आणि आम्हाला मला बोलवलं. जरा बंद ठेवा असं बोल, ऐक ना, वाटेवर ना वाटेवरच बोलतोय म्हणून सांगायचं. आम्ही तुला विचारणार बाबा तुम्हाला कसं वाटतं एवढ्या वर्षांनी आम्ही खेळतोय आणि असं नंतर नंतर
मित्रांनो इंटरव्ह्यू अर्धवटच राहिला, बॉल भेटलेला आहे.
हे आउट आहे, आउट आहे, नारलीवर गेला, आउट आहे. चिड चिडिंग चिडिंग
This is the cheating Pintya.
बघ शॉट बघ आपले.
होय.
पडलं.
हे भाऊ इकडे कर.
शाबास. एवढ्या स्पीड मध्ये होतो तेवढ्या स्पीडने मारणार. तू आउट केलास ना बॉलिंग करत
कोणता शॉट मारू? Reverse shot.
त्या साईडचा पण दाखव.
आपू सारखे इथे चप्पल घालून ठेव. चड्डीत आपू चप्पल घालून ठेवता.
श्रीकांत
हा कुठे गेला बॉल?
ठीक आहे, आउट बी झालो तर एक बॉल तरी मारेल.
हे तो दे बॉल.
Helicopter shot.
ए दाजीकडं
बॉल.
आई आई शपथ. बॉल भेटला. अरे टप्पा पडून दुसरीकडेच जातो बॉल. मित्रांनो आमची प्लेइंग इलेव्हन तिथे तयार होते.
हे बाजूला बाजूला तिकडनं
ताटा तू टाकताय, कोण टाकताय?
दादा नाही तो थांबल.
मागं आहे बघ.
हे आले का बॉम्ब खाऊन?
बाउन्सर.
मॅच चालू आहे, स्पॉन्सरची कमी आमच्याकडे. दादा पटकन टाकून बाजूला.
हॅलो ना, हा काय
थांबा ना, मी मेन आहे ना.
ए साईट. मित्रांनो आता खोपडी तोडली असती माझी. गोलू घेऊन देईल तेव्हा ना.
गेलाय पांढऱ्या.
<laughs>
हे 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 आपू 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 आपू
आपू टाक, टाक टाक
बॅटिंग
तू टाक दादा.
नाही रे, टाकले मी मगाशी.
आपू बॅटिंग दे आपला.
विकेट येऊ का मी? हा विकेट येतो.
अरे पांढऱ्या टाकीजवळ गेलाय. गवताच्या पाठी पांढऱ्या टाकीजवळ.
बाय चरीचं ते मधल्या चलीत जा बाय.
मित्रांनो मगातपासून दहा वेळा आउट होऊन सुद्धा बोलतो नो बॉल आहे.
आउट नाही.
भेटला फायनली बॉल. आई शपथ.
बॅट लागली, बॅट लागली होय.
थांबा एकदा तो घ्या. थांबा एक टाकतो.
मित्रांनो इथे बापलेक भांडण करतायत बॉलिंगसाठी.
ठीक आहे.
कुलदीप यादव.
बाळा कधी?
आपण आता लेग स्पिन धरलाय हातात, झालाच नाही.
वाईट दादाकडे दे, दादाकडे दे.
ऑफ कटर टाक. आबा.
अरे तो बसला ना काय? तो आहे तो डोक्यावर बसला.
काय नाही चालतं, महाराष्ट्र आहे. आउट आहे, आउट आहे, आउट आहे यार. स्टंप जागेवर असताना तर पक्का विकेट होती.
दिला मी पुस्तक काढून.
लागला.
बॉल कुठे?
बॉल काढा लवकर.
तर बोला ना.
नको ना,
जा तुम्ही जा तुम्ही.
एकच नको.
ए, कर, कर.
मित्रांनो आता थकले
हा चालू आहे.
तू तुझा काय
सर्वजण.
मीच खाली डुबून राहील.
ते मी बघायला बोलत आहे, बोल.
काय आलं?
मग तू जाणे हा पीस माणसाला.
एवढ्या आपल्या लहानपणी आम्ही सात आठ वर्ष जास्त नाही
हा बोला बोला.
हे पकवतोय पकवतोय, हे
खेळलेले गल्ली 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 क्रिकेट.
होय
पकवतोय रे काहीतरी,
आज
महाराजा,
हे पिंट्या पकवतोय,
पंधरा ते वीस वर्षानंतर परत आम्ही आज जरा रेसल केली आहे
होय महाराजा,
वय बॉल
आणि आम्ही हे
बरोबर जा,
होय महाराजा बोला.
खेळण्यासाठी खूप जण आमचे चिडके होते म्हणून आम्ही मोसम
हे पकवतोय रे पिंट्या, काय पण
बरोबर जा.
ए एक मिनिट, चिडक्या कोणाचा सगळ्यांनी सांगा,
हे पिंट्या शपारतोय,
नाही नाही
चिडक्या कोणाचा? हा बघ, सगळे बोट तिकडे दाखवत
हे पिंट्या शपारतोय,
मोसम मोसमातून गुरववाडी इथून आम्ही
आहेत, सगळे बोट.
पिंट्या शपारतोय रे,
व्हिडिओग्राफर व्हिडिओग्राफर आणलेला.
मंजिरी गुरव यांना थर्ड अंपायर म्हणून आणलेलं आहे.
हे काय पण पकवतोय.
मला
तू आधी अभ्यास करून ये, वाचून आधी अडकतात मधात मधला सारखा डिलीट करा मधला मधला व्हिडिओ.
मला डिलीट कर ना मग.
बायको सांग होत त्याच्या, बायको लाजली त्याची. तिकडे
हा चला ना डुरावर आंघोळी करायला.
लाजला लाजला लाजलं ती.
चला जाऊया.
तर आमच्या या पंधरा वीस वर्षानंतर क्रिकेट खेळून झाल्यानंतर तुम्हाला काय
काय क्रिकेट मध्ये काय
हे अजून पण
वाटते, तुम्ही दोन शब्द बोलावे
खेळायचं?
खेळूनच म्हणता, हे अजून चोचराच बोलताय या खेळून.
अशी ए अशी आमची
अरे पोयग्या खेळवायचं वेळ आता.
दोन शब्द बोलावे ही आमच्या मंडळाची विनंती आहे.
ए छाया छाया ए
निरेवाडी प्रीमियम लीग
हे आम्हाला खलाल माती प्रेमी अंगलिंग.
लिंक लिंक का?
अशी अशी आमच्या टीमचं नाव. आम्हाला एक हे आहे की दोन शब्द तू बोलावे करून बोल बोला जरा दोन शब्द बोल.
छाया छाया,
असं एवढ्या वर्षानंतर येऊन आम्हाला जरा बरं वाटलं तुम्ही बोलवलं
दोन शब्द बोल पिंट्या, एवढाच बोल.
अरे काय नाही, काय हे काय मीडियावालाच घेतो
असं बोल बोल बोल.
हो तर
मग तूच आलायस बाहेर, बाकी सर्व ओळखतात एकामेकासनी.
पिंट्या
होय ना,
बोल बोल जरा. मग तू फेमस होती युट्यूब युट्यूबला, तुला लिंक
नाही
तुझ्या बायकोला फेमस कर ही बघ.
पाठवतो मी. बोल.
हा.
नाही नाही बाय माझी, मी काय असा करू, मला जमायचं नाही बायता, असं कसं जमत मला आता. बंद कर.
वाजलं किती?
होय पिंट्या, आता पिंट्या कपडे घाले सांगा आधी, बघू घालता काय.
चला जेवूया, चला जेवूया ना झोपूया. झोपतो जरा.
झोपतो काय नदीवर जायचं? खरंच म्हणतो नदीवर जायचं.
चल
चल दादा खरोखर
चल अप्पू,
जायचं लगेच चला मग.
चला चला हे दादा खरोखर
चला चला मित्रांनो, आम्ही लोक जातोय आता नदीवर.
चला
चला खेळ जा.
नदीवर
आंघोळी आंघोळी करूया.
हा
हा पाणी बघा.
चला.
पाणी बघ मी नाही मग.
पाणी थोडं आहे, नको खाता आणि पाणी लय वाहू दे, असं घाणीचं.
रिया ए रिया,
वाटलं धरणावर जाऊया. मग गाडी काढ, धरणावर जाऊया. गाडी, हे गाडी काढ तुझी.
गाडी बघायला मला ग- बापरी दुकान जायला लागलं, गाडी नाही, गाडी तिथं आणलं नाही,
हा चल.
पायाची गाडी काढ.
गाडी आणलं नाही, जायला लागलं.
अरे
अच्छा जेवाय वाट जरा झोपतो बिलती
चला
हा मोठा ड्रायव्हर ना, मोठ्या शेळके गेले मोठं.
जरा.
माहितीये का?
झोपतो म्हणजे हे गाडी म्हणजे
दादा चल.
मी झोपतो हो, बाकी कोण गाडी चालवतच नाही हो.
हात चालवतो, बाकी कोण चालवतच नाही. झोप झोपतो, हे करतो, ते करतो.
एक तर एवढीच स्टेअरिंगच्या खाली दिसतच नाही.
जा, जेवायचं.
त्या दिवशी आम्हाला गाडी सांग, ए बाबा ड्रायव्हर कुठे तुमचा? म्हणलं, हा काय. मग खाली बोचाखाली उशी दिलेली याच्या, तेव्हा जरा वर झाला. खरंच जेजुरीला गेलो तेव्हा विचार करा. उशी घेता गेला वहिनी, बसायला उशी घेता मग बघितलं,
ते हे सीट कशी आहे त्यांची, असं खाली आहे.
झाला मन नाराज झाला. आता ड्रायव्हर मग
ड्रायव्हर गर्व आहे मला.
असं तर चा- डोळ्यात दिसला पाहिजे नजरेत
दहा माणसं
ड्रायव्हर लोकांना दोन तास जरी झोपले ना तरी पण बस होत.
नजरेत. हा बस आता झोपतोय आता.
कालपासून झोपतोय, आज रात्री निघायचं म्हणून.
खय झोपलोय अजून?
आ- सकाळी उठून का झोपायचं.
सकाळी पाच वाजता झोपलेलं, नऊ वाजल्यापासून ह्यांची चालू अनम फणम फणम फणूम फणूम चालू.
ड्रायव्हर बघा बाबू, बाबू हिचा भाऊ, पिंके भाऊ.
हो मला वाटलं
हम्म.
हा ड्रायव्हर एक नंबर.
किती त्याला ना पडला ना टाईट होऊन, त्याला गाडीत बसवायचं फक्त. एकदा बसला नाही याचा भाव,
हा एक नंबर.
डोका जड झाला.
एकदा बसला ना असा
कोण कोण?
माझा एकदम ह्याचा हिचा भाऊ, पिंके भाऊ.
पिंकीचा भाव.
अच्छा अच्छा.
आपण पाचला गेलेलो तेव्हा पण.
अरे एकदा गावी होतो, गावी येत होतो, ह्या ह्या लगूला गेला तिकडेच पडला.
आणि माझा तरी मागतो.